सर्वांना समजतोय. अडचण ही झाली की सोडलं तर पळतंय आणि धरलं तर चावतंय. मंत्रिपदावरील दावा सर्व शिंदेचे आमदार सोडतात. पहिला टप्पा समजण्यात वेळ गेला म्हणून उशिरा शहाणपण. होऊ द्या की भांडण, तुम्ही बंडखोरी का केली हा मुद्दा तुम्ही सोडू कसे शकता? आमदारांना आता एकनाथ शिंदेच नको. टाळूवरचे लोणी तुम्ही खाल्ले, पण आमचं काय? एकनाथ शिंदेच्या आमदारांची बाहेर येत आहेत. हे स्टेटमेंट एकनाथ शिंदेंना अस्वस्थ करणारे ठरत आहे. एकनाथ शिंदे शब्दांचे पक्के, पण आता पवार आणि फडणवीस सुद्धा सोबत आहेत. बरं, पहिल्याच टप्प्यात आले, नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि आता अजित पवार मोठ्या प्रमाणावर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना वरचढ ठरतात. एकीकडे याच बाबत शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी मंत्रिमंडळ विस्तारावरून केलेल्या गौप्यस्फोटाची चर्चा सुरू झाली. शिंदे गटातील आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आणून मंत्रिपद कसं घेतलं आणि मिळालेली संधी कशी हुकली याचा किस्सा गोगावले यांनी सांगितला. तसेच आमच्या जीवावर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेत असं गोगावलेंनी म्हटलंय. यावर माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांनी भाष्य केलेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आणून मंत्रिपद कसं घेतलं याबाबत बोललेले आहेत. याबाबत बच्चू कडूंनी म्हटलंय, अलिबागमध्ये एका कार्यक्रमाला संबोधित करताना गोगावलेंनी म्हटलंय की आमचे मुख्यमंत्री आम्हाला अडचणीत सापडलेले दिसतात म्हणून मी मंत्रिपदापासून माघार घेतली. पण काय झालं, एक बोलतो माझी बायको आत्महत्या करेल, एक बोलतो मला नारायण राणे संपवतील, एक बोलतो राजीनामा देईल. एकाला फोन करून विचारलं, काय रे संभाजीनगरला तुम्हाला पाच पैकी दोघांना मंत्रिपद दिली, आम्ही तीन पैकी एकही मंत्रिपद घेत नाही, आम्ही थांबतो. पण मी विचारलं तुला एवढी घाई कशाला? त्याला समजावलं, आता बायको बोलल्यावर काय करायचं? मी एकनाथ शिंदेंना म्हटलं त्याला देऊन टाका. मग म्हटलं दुसऱ्याला नारायण राणेंनी संपवायला नाही पाहिजे, आपली एक सीट कमी होईल म्हणून म्हटलं त्यालाही द्या, मी थांबतो तुमच्यासाठी. आणि मी थांबलो तो आजपर्यंत थांबलो, असा किस्सा भरत गोगावले यांनी सांगितलेला आहे. आमच्या जीवावर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेत असं देखील भरत गोगावले यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मावळ्यांना मावळ्यांच्या साथीने स्वराज्याची स्थापना केली, त्याप्रमाणे आमच्यासारख्यांच्या जीवावर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. हा तर पॉइंट ऑफ व्ह्यू अगदी बरोबरच आहे, पण यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आता इतक्या मोठ्या प्रमाणावर नरमाईची भूमिका का, हा प्रश्नच आहे ना. बच्चू कडू सुद्धा बोलतात की पवारांच्या बुद्धिमत्तेची पातळी सांगणं आपल्यासारख्याच्या बसकी बात तर अजिबात नाही. आणि दुसरीकडे अगोदर बच्चू कडूंनी मंत्रिपदावरील दावा सोडला, आता भरत गोगावले बच्चू मंत्रिपदावरील दावा सोडतायत आणि यामुळे प्रश्न असा उपस्थित होत आहे की आता मंत्रिमंडळ विस्तार होण्याची आशाच मावळलेली आहे. प्रत्येक जण एकमेकांचे पाय खेचतोय आणि यामुळे कोणालाही साधी चतकूर भाकरही वाट्याला येईल अशी आशा देखील आता मावळत चाललेली आहे. त्यामुळे एकामागून एक होणारे स्टेटमेंट पाहिले. अजित पवार ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना भारी भरत चाललेत आणि दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवार यांच्या होणाऱ्या गुप्त भेट्या बैठका याचं वेगळं सुतोवाच. दुसरीकडे शरद पवार तरी सुद्धा अजित पवार यांच्या गटासोबत गेलेल्या आमदारांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन एल्गार करतायत. हे काही मुद्दे जे आहेत हे मुद्दे जे आहेत ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना अस्वस्थ करणारे. हा मुद्दा तर खूप बरोबर आहे की एकनाथ शिंदेच्या अगोदर जर अजित पवारांची एंट्री झाली असते, अजित पवारांनी जे मत मांडलंय की दोन हजार एकोणवीस पासूनच आमच्या भाजपासोबत जाण्याच्या हालचाली सुरू होत्या, त्यामुळे दोन हजार बावीसला जो प्रयोग एकनाथ शिंदेंनी केला त्याआधीच तो प्रयोग जर अजित पवारांनी केला असता तर एकनाथ शिंदे नाव कशासाठीच उरलेलं नसतं, म्हणजे बंडखोरीच्या तरी हिस्ट्रीमध्ये एकनाथ शिंदेचं नाव नसतं. पण आता जे घडलंय ते घडलंय, याला बदलणं जरी कठीण असलं तरी सुद्धा एक मुद्दा महत्वाचा आहे की आता एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना कळून चुकलंय की आपला पाय खोलात चिखलात गेला. काय वाटतं? व्यक्त हा मुद्दा आणि विषय आवडला असेल तर होऊ द्या शेअर.